उष्ण तापमानात आम आदमी पार्टीचे भर उन्हात उपोषण. आम आदमी पार्टीच्या उपोषणाला येणार यश. रायगड जिल्ह्यातील खोपोली शिळफाटा येथील राष्ट्रीय महामार्गाचे काम लवकरच सुरू होणार आहे. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 खोपोली शिळफाटा येथील कमी रुंदीचा असल्या कारणाने या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात अपघात होत असताना दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. सदरचा रस्ता रुंदीकरणासाठी आम आदमी पार्टीतर्फे एक दिवसीय लक्षणीय उपोषण खोपोली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी स्मारकासमोर अंदाजे 42 डिग्री तापमानात भर उन्हात करण्यात आले. सदर उपोषणासाठी व रस्ता रुंदीकरणासाठी खोपोली शिळफाटा व्यापारी असोसिएशन यांनी सक्रिय पाठिंबा दर्शवला असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना तशा प्रकारे पत्र देण्यात आले होते. आज आम आदमी पार्टीतर्फे मागील 2 वर्षापासून सदर रस्ता रुंदीकरणासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ यांच्याकडे पाठपुरावा करीत आहे, परंतु अजूनही रस्त्याचं काम सुरू न झाल्या कारणाने आम आदमी पार्टीतर्फे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांचे लक्ष वेधण्यासाठी सदर उपोषण करण्यात आले आहे, असे आम आदमी पार्टीचे खोपोली शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी सांगितले. सदर उपोषणाची महाराष्ट्र राज्य विकास रस्ते महामंडळ यांनी दखल घेतली असून पुढील 8 ते 10 दिवसात सदर रस्त्याचे सुधारित प्रस्ताव राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडे पाठवण्यात येईल व लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू होईल, असे आश्वासन महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ उपविभागीय अधिकारी अभियंता विकास पिंपळकर यांनी दिले. आम आदमी पार्टी सामान्य जनतेच्या लढ्यासाठी सदैव तत्पर आहे व सध्या सुरू असलेल्या उपोषण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले असून पुढील काळात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुन्हा आमरण उपोषण करू, असे आपचे संघटक मंत्री डॉक्टर रियाज पठाण यांनी सांगितले. सदर उपोषणासाठी आम आदमी पार्टीचे खोपोली शहर उपाध्यक्ष विवेक वाघमारे, शहर सचिव चंद्रकांत उपाध्याय, तालुका उपाध्यक्ष कौस्तुभचंद्र राठोड, प्रभाग क्रमांक 5चे भगवान पवार तसेच विविध पदाधिकारी व शिळफाटा व्यापारी सहकारी उपस्थित राहून यांनी उपोषण कार्यकर्त्यांचे आभार मानले.
खोपोली शहराच्या चौपदरीकरणाचा नवीन प्रस्ताव नवीन दराने, जी काही दरसूची असते, नवीन दराने 7 दिवसाच्या आत तयार करून तो प्रस्ताव केंद्रीय भूतल परिवहन मंत्रालय, नवी दिल्ली यांचं जे काही प्रादेशिक कार्यालय आहे कोकण भवन येथे, या इथे लवकरात लवकर सादर करण्याचा मी प्रयत्न करेन. 15 दिवसामध्ये आमचा जो काही प्रस्ताव आहे, खोपोली शहरासंदर्भातचा चौपदरीकरणाचा प्रस्ताव आहे, तो लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत सादर करण्याचा आमचा प्रयत्न राहील. तसेच त्या प्रस्तावात केंद्रीय भूतल परिवहन मंत्रालय, नवी दिल्ली यांची रितसर मंजुरी मिळाल्यानंतर पावसाळ्यानंतर ह्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम हे MSRDCच्या वतीने हाती घेण्यात येईल असं मी यांना आश्वासन देतो.
तो रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न मला वाटते पठाण साहेबांच्या आणि त्यांच्या आपच्या माध्यमातून सुटण्याच्या करिता त्यांनी जे प्रयत्न या ठिकाणी चालू केले त्याला बरंचसं यश आलेलं या ठिकाणी दिसत आहे. कारण या ठिकाणी या रोडच्या संदर्भात जे अधिकारी पिंपळकर साहेब त्यांनी आता सांगितलं की साधारण पाऊस गेला का नंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. आणि त्यांनी जवळजवळ इथं आल्यापासून तास 2 तास या ठिकाणी होते की ट्रॅफिक किती होते दोन्ही त्यांना या रस्त्याचं गांभीर्य कळलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी व्यापाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेतलेलं आहे की तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा आम्ही याही पूर्वी सहकार्य केलं, अनेक पत्रव्यवहार आम्ही त्यांच्याशी केलेले आहे. पण याही पुढं हा रोड होण्याच्या संदर्भात आमच्या व्यापारी संघटनेकडे जे काही सहकार्य लागेल ते 100% या ठिकाणी आम्ही सहकार्य करू. आणि ही फक्त आता त्यांनी स्थगिती घेतलेली आहे, जर काम पूर्ण झाला नाही तर आम्ही डॉक्टर पठाण साहेब तुमच्या पाठीशी, पिंपळकर साहेब तुम्हाला सांगतो आणि या आपल्या पाठीमागे आम्ही 100% मग उद्या रस्ता बंद करायच्या वेळ आले तरी आमची व्यापारी संघटना रस्ता बंद करणार, याच्यापेक्षा मोठा उपोषण करेल. मी पुनश्च एकदा डॉक्टर पठाण साहेब, त्यांचा पक्ष आम आदमी पक्ष आणि डॉक्टर पिंपळकर साहेब यांच्या मनापासून आभार मानतो.
आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही MSRDC बरोबर मागील 2 वर्षापासून पत्रव्यवहार करत आहोत. सदर रस्ता रुंदीकरण होणे ही काळाची गरज आहे. सदर रस्ता प्रचंड प्रमाणात अपघात होतात, काही लोकांना आपला जीव सुद्धा गमावा लागलेला आहे. तसं न होय यासाठी आम आदमी पार्टी सतत MSRDC बरोबर मीटिंग्स वगैरे करत आहे, परंतु फक्त आम्हाला आश्वासनच मिळत आहे. हा रस्ता रुंदीकरण व्हावा यासाठी आता आम आदमी पार्टीने उपोषणाचे हातार उपसलेले आहे आणि आज आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केल्यानंतर MSRDCचे अधिकारी आज आम्हाला भेटायला आलेले आहेत आणि पुढील 7 दिवसामध्ये आम्ही कारवाई करू आणि पुढे वाटचाल करू आणि लवकरात लवकर हा रस्त्याचं काम सुरू करू असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही हा उपोषण आता काही काळासाठी स्थगित करत आहोत, परंतु पुढील काळात जर हा रस्ता जर झाला नाही तर ह्या रस्त्यावर ॲक्सिडेंट होऊन मरण्यापेक्षा आम्ही आमरण उपोषण करून मरण पत्करू आणि इथेच याच जागेवर आम्ही पुढे उपोषण चालूच ठेवू आमचं, जर हा रस्त्याचं काम पुढील काळात पूर्ण झालं नाही तर.